जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 16वा तत्वान्वयाचा समास 7वा महद्भूत निरूपण नाम श्रीराम समर्थ। पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ अग्न, अग्नीचे मूळ पवन मागा निरूपिले. आता ऐका पवनाचे मूळ, तो हा अंतरात्माची केवळ, अत्यंतची चंचळ सकळांमध्ये. तो येतो जातो दिसेना, स्थिर होऊन बैसेना, ज्याचे रूप अनुमानेना वेदश्रुतीसी. मुळी मुळीचे स्फुरण, तेची अंतरात्म्याचे लक्षण, जगदेश्वरापासून त्रिगुण पुढे झाले. त्रिगुणापासून झाली भूते, पावली स्पष्ट दशेते, त्या भूताचे स्वरूप ते विवेके ओळखावे. त्यामध्ये मुख्य आकाश, चौभूतामध्ये विशेष, याच्या प्रकाशे प्रकाश सकळ काही. एक विष्णू महद्भूत, ऐसा भूतांचा संकेत, परंतु याची प्रचित पाहिली पाहिजे. विस्तारे बोलिली भूते, भूतांमध्ये व्यापकते, विवरोन पाहता येते प्रत्ययासी. आत्मयाच्या चपळपणापुढे, वायो तो किती बापुडे, आत्म्याचे चपळपण रोकडे समजोन पहावे. आत्म्या वेगळे काम चालेना, आत्मा दिसेना ना आढळेना, गुप्त रूपे विचार नाना पाहोन सोडी. पिंड ब्रह्मांड व्यापून धरिले, नाना शरीरी विलासले, विवेकी जनासी भासले जगदंतरी. आत्म्याविण देह चालती, हेतो न घडे कल्पांती, अष्टधा प्रकृतीच्या व्यक्ती रूपासी आल्या.
मुळापासून शेवटवरी सकळ काही आत्माच करी. आत्म्या पैलीकडे निर्विकारी परब्रह्मते. आत्मा शरीरी वर्ततो, इंद्रियग्राम चेष्टवितो, नाना सुखदुःखे भोगितो देहात्मयोगे. सप्तकंचुक हे ब्रह्मांड, त्यामध्ये सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये आत्मा जाड विवेके ओळखा. शब्द ऐकोन समजतो, समजोन प्रत्युत्तर देतो, कठीण मृदू शीतोष्ण जाणतो त्वचेमध्ये. नेत्री भरोनी पदार्थ पाहणे, नाना पदार्थ परीक्षणे, उंच नीच समजणे मनामध्ये. क्रूरदृष्टी सौम्यदृष्टी, कपटदृष्टी कृपादृष्टी, नाना प्रकारच्या दृष्टी भेद जाणे. जिव्हेमध्ये नाना स्वाद, निवडू जाणे भेदाभेद, जे जे जाणे ते ते विशद करून बोले. उत्तम अन्नाचे परिमळ, नाना सुगंध परिमळ, नाना फळांचे परिमळ घ्राण इंद्रिय जाणे. जिव्हेने स्वाद घेणे बोलणे, पाणी इंद्रिये घेणे देणे, पाद इंद्रिये येणे जाणे सर्व काळ. शिश्न इंद्रिये सुरत भोग, गुद इंद्रिये मळोत्सर्ग, मने करुनी सकळ सांग कल्पून पाहे. ऐसे व्यापार परोपरी, त्रिभुवनी एकलाची करी, त्याची वर्णावया थोरी दुसरा नाही. त्याविण दुसरा कैसा, जे महिमा सांगावा तयाचा, व्याप आटोप आत्मयांचा न भूतो न भविष्यती. 14 विद्या 64 कळा, धूर्तपणाच्या नाना कळा, वेदशास्त्र पुराण जिव्हाळा तेणे विणकैचा. इहलोकीचा आचार, परलोकी सारासार विचार, उभयलोकीचा निर्धार आत्माच करी. नाना मते नाना भेद, नाना संवाद विवाद, नाना निश्चय भेदाभेद आत्माच करी. मुख्य तत्व विस्तारले, तेणे तयास रूप आणिले, येणे करिता सार्थक झाले सकळ काही.
लिहिणे, वाचणे, पाठांतर करणे, पुसणे, सांगणे, अर्थ करणे, गाणे वाजवणे, नाचणे आत्म्याच करिता. नाना सुखे आनंदतो, नाना दुःखे कष्टी होतो, देह धरितो आणि सोडितो नाना प्रकारे. एकलाची नाना देहधरी, एकलाची नटे परोपरी, नटनाट्य कळा कुसरी त्या विण नाही. एकलाची झाला बहुरूपी, बहुरूपी बहुसाक्षेपी, बहुरूपे बहुप्रतापी आणि लंडी. एकलाची विस्तारला कैसा, पाहे बहुविध तमाशा, दंपत्ते विण कैसा विस्तारला. स्त्रियांस पाहिजे पुरुष, पुरुषासी पाहिजे स्त्रीवेश, ऐसा आवडीचा संतोष परस्परे. स्थूळाचे मुळते लिंग, लिंगामध्ये हे प्रसंग, येणे प्रकारे जग प्रत्यक्ष चाले. पुरुषांचा जीव स्त्रियांची जीवी, ऐसी होते उठा ठेवी, परिया सूक्ष्माची गोवी समजली पाहिजे. स्थूळाकरिता वाटे भेद, सूक्ष्मी अवघेची अभेद, ऐसे बोलणे निरुद्ध प्रत्यया आले. स्त्रीसी पुरुष पुरुषास वधू, ऐसा आहे हा संबंधू, या कारणे सूक्ष्म संवादू सूक्ष्मीच आहे. पुरुष इच्छेमध्ये प्रकृती, प्रकृतीमध्ये पुरुष व्यक्ती, प्रकृती पुरुष बोलती येणे न्याय. पिंडावरून ब्रह्मांड पहावे, प्रचितीने प्रचितीस घ्यावे, उमजेना तरी उमजावे विवर विवरो. द्वैत इच्छा होती मुळी, तरी ते आली भूमंडळी, भूमंडळी आणि मुळी रुजू पहावे. येथे मोठा झाला साक्षेप, फिटला श्रोतयांचा आक्षेप, जे प्रकृती पुरुषाचे रूप निवडून गेले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे महद्भूत निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.